बेळगाव जिल्ह्यामधील रायबाग तालुक्यातील नागराळ गावातून एक मन हेलावून टाकणारी आणि तितकीच अविश्वसनीय घटना समोर आली आहे. ज्याप्रमाणे सनम तेरी कसम या हिंदी चित्रपटात मुलीने प्रेमविवाह केल्यानंतर तिचा बाप जिवंतपणीच तिचं श्राद्ध घालतो, अगदी त्याच धर्तीवर ही घटना घडली आहे. ज्या मुलीला पोटच्या गोळ्याप्रमाणे जपलं, लहानाचं मोठं केलं, त्याच मुलीने प्रेमाखातर घर सोडल्यानं वडिलांना असह्य वेदना झाल्या. या वेदनेतूनच संतापलेल्या वडिलांनी एकोणीस वर्षीय मुलीचा चक्क जिवंतपणीच श्राद्धविधी पार पाडलाय. नेमकं काय आहे हे संपूर्ण प्रकरण पाहण्यापूर्वी लगेचच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. नागराळ गावातील शिवगोड पाटील यांनी आपली धाकटी कन्या सुष्मिता शिवगोड पाटील व एकोणीस हिला मोठ्या प्रेमानं वाढवलेलं होतं. पण सुष्मिताने तिचा प्रियकर विठ्ठल बस्तावडे, जो तहसील कार्यालयामध्ये ग्रामसेवक आहे, त्याच्यासोबत पळून जाण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर मात्र लेकीच्या या कृतीमुळे शिवगोड पाटील यांना तीव्र मानसिक धक्का बसला. ज्या मुलीला आयुष्यभर जपलं तिनेच घराची मान आणि परंपरा मोडल्याचं समजताच वडिलांच्या मनाला झालेल्या वेदना ह्या असह्य होत्या. त्यांनी सुरुवातीला मुलीचा शोध घेतला आणि रायबाग पोलीस ठाण्यात सुष्मिता बेपत्ता झाल्याची तक्रारही दाखल केलेली होती. मात्र जेव्हा मुलीने पळून जाऊन लग्न केल्याचं समजल्यानंतर त्यांचा संताप अनावर झालेला होता. या प्रचंड मानसिक वेदना आणि संतापातून त्यांनी एक कठोर निर्णय घेतला. सुष्मिता जिवंत असूनही तिने घरासोबतचे सर्व संबंध तोडलेले आहेत असं जाहीर करत त्यांनी तिचा श्राद्ध विधी आयोजित केला. शिवगोड पाटील यांनी गावातील लोक आणि नातेवाईकांना बोलावून सुष्मिताचा फोटो ठेवून पूजा केली. जसं एखाद्या मृत व्यक्तीला श्रद्धांजली अर्पण करतात त्याच पद्धतीने हा विधी पार पडलाय आणि त्यानंतर भोजनाचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आलेला होता. या समारंभात त्यांनी स्पष्ट केलं की त्यांनी सुष्मिताला कुटुंबातून कायमस्वरूपी बेदखल केलंय. रायबाग पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या या घटनेमुळे पोलीस प्रशासनाने प्राथमिक तपास आता सुरू केलेला आहे. ही घटना समाजातील रूढ परंपरा, व्यक्तीचं स्वातंत्र्य आणि पालक मुलीच्या नात्यातील गुंतागुंतीवर अनेक गंभीर प्रश्नचिन्ह उभी करते आहे.